जब भी कभी मिलिंद जी देवरा साहब बोलते हैं तो सभी हमारे व्यापारी बांधव सुनते हैं और अभिजनांपासून बहुजनांपर्यंत, एका छोट्याशा खोक्याधारकापासून ते डायमंडच्या व्यापाऱ्यापर्यंत सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं, सर्व समाज घटकांना सोबत घेऊन चालणारं नेतृत्व म्हणजे मिलिंदजी देवरा साहेब आहेत. तर दक्षिण मुंबई या VIP सह की मोहताज, मैं तो अपने हुनर से लोगों के दिलों पर राज करता हूँ. और आज एक ऐसी शख्सियत हमारे शिवसेना में आ रही है. आजच राहुलजी गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेची सुरुवात होतीये, पण तुम्ही अन्याय करताय. न्याय फक्त महाराष्ट्राला एकनाथजी शिंदे साहेब देऊ शकतात, म्हणूनच शिवसेनेचा भगवा झेंडा आज देवरासाहेब खांद्यावर घेत आहेत. ज्या काँग्रेसनी 22 जानेवारीला रामजन्मभूमीचं उद्घाटन होत आहे, रामलल्ला विराजमान होत आहेत, पण रामजन्मभूमीच्या उद्घाटनाचं आमंत्रण ज्या काँग्रेसनी नाकारलं, त्या काँग्रेसला नकार देऊन देवरा साहेब आज इथे येत आहेत आणि सांगतायत की जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. आणि त्यामुळे छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा आणि भगवान प्रभू श्रीरामांचा भगवा मध्ये स्वागत करावं. जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये स्वागत करूया. शिवसेना! घोषणा द्या जोरात, शिवसेना! हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. जय भवानी, जय भवानी! एकनाथजी शिंदे साहेब, आप आगे बढ़ो. मिलिंदजी देवरा साहेब, आप आगे बढ़ो. पुन्हा एकदा प्रचंड टाळ्यांचा कडकडाट. संपूर्ण दक्षिण मुंबईच नाही तर पूर्ण मुंबईची काँग्रेस आज या ठिकाणी आलेली आहे. काँग्रेसला भगदाड पाडून आज या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आदरणीय मिलिंदजी देवरा साहेबांसारखं काँग्रेसचं एक युवा नेतृत्व आज शिवसेनेमध्ये.